हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारची मी पूजा कशा पद्धतीने करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण सर्वात आधी उंबरठा लेपन करून घेऊया, कारण की घरामधली जेव्हा पूजा मांडतो तोपर्यंत आपलं उंबरठा लेपन चांगल्या प्रकारे सुकलं जाईल. त्यामुळं म्हटलं आपण सर्वात आधी आता उंबरठा लेपन करून घेऊया.
पहिल्या गुरुवारच्या पूजेसाठी आपण जे तांदूळ घेतलेले होते तेच तांदूळ आपण आता तिसऱ्या गुरुवारच्या पूजेसाठी घेणार आहोत आणि थोडंसं चेंज करूया म्हटलं तर त्यासाठी मी यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं पाणी घातलं आणि सर्व आपण तांदूळ पिवळे करून घेणार आहोत. तर आजची थीम आपण आता पिवळीच करणार आहोत, कारण की म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं करूया. त्यानंतर आपण हे तांदूळ थोडेसे सुकायला ठेवूया एक दोन घंट्यासाठी. आता आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपनासाठी आपण या हळद घेतलेली आहे, त्यानंतर गंगाजल, गुलाबजल, त्यानंतर अष्टीगंध असं आणि थोडंसं त्यामध्ये पाणी असं मिक्स करून मी पंधरा मिनटं मिक्स करून ठेवलेलं होतं. त्यानंतर मग उंबरठा लेपन करून घेऊया. कोणतीही पूजा असेल तर उंबरठा लेपन केल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही. त्यानंतर म्हटलं आपण आता मार्गशीर्ष महिन्यातली पूजा आहे, आपल्याकडे फोटो पण आहे, त्या फोटोसाठी आपण आता हार बनवून घेऊया. तर मस्त असा आपण आता हार बनवलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर सकाळचे घरातले सर्व कामं मी आवरून घेतले, सर्वांचे जेवण झाले आणि माझा आणि साहेबांचा तर उपवासच असतो, फक्त मुलांनाच जेवण करायचं होतं. आणि या पूजेमध्ये खूप सारी तयारी अगोदर करून घ्यावी लागते, त्यामुळं म्हटलं आपण सर्वात आधी जे दिवे आहे त्याच्या वाती बनवून घेतल्या, त्यामध्ये तेल भरून ठेवलं. तेल जर भरून ठेवलं तर वाती चांगल्या प्रकारे कशा भिजतात पहा. मग त्या भिजल्याच्या नंतर त्या वाती चांगल्या प्रकारे चालतात, त्यामुळं म्हटलं आपण सर्व दिव्यामध्ये तेल भरूया, चांगल्या प्रकारे वाती बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर पाटाखाली आपण स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकवरती हळदी, कुंकू, अक्षदा, त्यानंतर आपण त्यावरती पाट ठेवायचा आहे. पाटावरती लाल वस्त्र टाकून घ्यायचं आहे.
महालक्ष्मीचा जो फोटो आहे स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा. त्यानंतर मग मी पाटावर ठेवून घेते, कारण की दिवा लावल्याच्या नंतर मग व्यवस्थित आपल्याला पाटावरती फोटो ठेवता येत नाही आणि हार बी बांधता येत नाही. तर सर्वात आधी आपण आता फोटोला हार बांधून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण आता हार बनवून घेतलेला आहे. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि त्यानंतर मग पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर येथे आपण दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्यालाही आपण आता हळदी कुंकू आणि त्यानंतर आपण फुलं वाहून घेतलेले आहेत. तर आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. सुखी होण्यासाठी आणि इतरांशी जोडले जाणारे अपेक्षा आपण कायम सोशल मीडियाकडे वळतो. आपल्याला सेल्फी मिळाला किंवा लाईक मिळाले, मित्रांच्या मॅसेजमुळे आपल्याला क्षणिक आनंद हा मिळून जातो, पण त्यातूनच आपल्याला अधिक आनंदाची हाव निर्माण होते. आपण आपल्या पुढील नशेसाठी चिंता वारंवार आपले फोन तपासू लागतो, पण कितीही लाईक मिळाले किंवा कितीही मॅसेज आले तर आपल्याला इतरांशी जोडले गेल्याची पुरेशी अनुभूती मिळत नाही. बुद्धांनी सांगितलेलं आहे की इतरांना आपल्या हृदयामध्ये स्थान जर दिले, हा खरा आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. आपण इतरांच्या कल्याणासाठी आणि सुखासाठी आपले हृदय जर खुले ठेवले तेव्हा आपण उबदारपणा अनुभवतो, इतरांशी जोडले गेल्याची भावना अनुभवतो आणि त्यातूनच आपण स्वतः कल्याणासाठी भावनेचा अनुभव घेतो. अगदी शारीरिक पातळीवरही आपल्याला चांगले वाटू लागते. इतरांच्या सुखाचा विचार करताना आपण त्यांना शक्य तेवढे मदत करण्यावर भर देतो आणि ते दुखावले जातील अशी कृती करण्यापासून स्वतःलाही रोखतो. त्यातूनच जीवन अर्थपूर्ण करणारे मैत्रीपूर्ण संबंध प्राथमिक होतात आणि कुटुंबीय आणि मित्रांना भावनिक आधारामुळे संकटकाळी आपल्याला धैर्य मिळते. आपण इतरांच्या सुखाची काळजी करण्यासाठी पात्र होण्यापूर्वी आपण स्वतःपासून सुरुवात करायची गरज आहे. आपण जर स्वतःसाठी सुखाची कामना करू शक शकत नाही तर दुसऱ्याच्या सुखाची इच्छा कशी व्यक्त करू शकतो? तर कलश स्थापन केलेला आहे. तर येथे मी ही साडी मी माझ्या स्वतः हाताने शिवलेली आहे आणि ती आपण आता कलशाला साडी घातलेली आहे. थोडेसे आपण दागिने घालूया. तर मागच्या वेळेपेक्षा थोडेसे आपण चेंजेस करूया म्हटलं आपण आता. तर व्हाईट कलरचेच येथे मी दागिने आता घालणार आहेत. माझ्याकडे जेवढे आहेत तेवढेच मी घालणार आहे आणि डेकोरेशन थोडंफार करणार आहे. त्यानंतर आपण येथे जे पा पाच प्रकारच्या फळांचे जे डहाळे असतात ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि व्यवस्थित आपण आता कलशामध्ये ठेवून घेऊया.
तर ही पूजा मांडत असताना ही पूजा छोटी दिसते, परंतु ही पूजा व्यवस्थित जिथल्या तिथं करायला दोन दोन अडीच घंटे तरी जातात. पहा, मी हे डहाळे ठेवले, परत ते खाली पडले. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये नारळ घालायचं आहे. व्यवस्थित बसलं की मग नंतर ते डहाळे पडत नाहीत. तर आपण आता या नारळाला हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर येथे आपण मुखवटाही लावून घेऊया नारळाला. तर माझ्याकडे हाच मुखवटा आहे, कारण की बँगलोरमध्ये आपल्या महाराष्ट्रात जसे मुखवटे भेटतात तसे मुखवटे इथे भेटत नाही देवीचे. त्यामुळं मग मी तिसऱ्याही गुरुवारी हाच मुखवटा बसवलेला आहे. त्यानंतर आपण वेणीही आपण देवीला लावलेली आहे. महालक्ष्मीची पूजा मांडत असताना काही नियम बी पाळले पाहिजे आणि ही पूजा करत असताना मनभावनेने ही पूजा केली पाहिजे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी ही जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर त्यामध्ये टाकलं पाहिजे, गुलाबजलही टाकलं पाहिजे. त्यानंतर मग कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जी अन्नपूर्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीचीही स्थापना आपण पाटावरती केलेली आहे. त्यानंतर आपण येथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे तीही आपण आता पाटावरती ठेवलेली आहे. त्यानंतर आपण आता सर्व देवतांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे, फुलंही वाहून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये ज्या कवड्या असतात पहा, हे देवीचेच प्रतीक आहे, त्यामुळं मग मी कवड्याचीही इथे पूजा केलेली आहे. तर आपण आता नैवेद्यामध्ये पाच प्रकारचे फळं पाटावरती ठेवायचे आहेत. तर पहा, जेवढे मला भेटले आहेत तेवढे मी फळं आणले आणि त्यानंतर मग प्रसाद म्हणून आपण पाच प्रकारचे इथे फळं ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. त्यानंतर महालक्ष्मीचे व्रताचं जे पुस्तक आहे तेही आपण आता पाटावरती ठेवलेलं आहे. श्रीयंत्र आहे तेही आपण आता पाटावरती ठेवलेलं आहे. श्रीयंत्रालाही आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची पूजा आपण आता इथे मांडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता रांगोळी काढून घेऊया, कारण की जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस मग रांगोळीवरती पाय पडतो, त्यामुळं म्हटलं आपण आता नंतरच रांगोळी काढून घेऊया. तर झटपट अशी रांगोळी काढून घ्यायची आहे, कारण की सायंकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि दिवाबत्तीच्या टायमावरती आपल्याला कथा वाचून घ्यायची आहे आणि पूजाही करायची आहे. तर अशा पद्धतीने मी शिक्क्याचीच रांगोळी काढलेली आहे की म्हटलं झटपट अशी रांगोळी होईल. तर पाटाभोवताली रांगोळी काढल्याच्या नंतर आपल्याला उंबरठा लेपन जे केलेलं होतं तिथेही आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तर म्हटलं आपण आता उंबरठ्यावरती ही स्वास्तिक काढून घेऊया. आपलं उंबरठा लेपन हे चांगल्या प्रकारे सुकलेलं आहे, तर त्यामुळं म्हटलं इथं स्वास्तिक काढून घ्यायचं. उंबरठ्यावरती जेव्हा आपण स्वास्तिक काढतो त्यावेळेस ते स्वास्तिक आपण साईडला काढायचं आहे, म्हणजे पायाने ओलांडलं गेलं नाही पाहिजे त्यासाठी. तर मी दोन्ही साईडला अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर चला आपण आता झटपट अशी शिक्क्याची रांगोळी काढून घेऊया, म्हणजे झटपट अशी आपली रांगोळी ही तयार होईल. तर रांगोळी काढण्यासाठी मी अगोदर ठरवून ठेवत असते की ही रांगोळी काढायची, ती काढायची, परंतु जेव्हा हाताने आपण डिझाईन काढायला जातो ना त्यावेळेस आपल्याला खूप वेळ लागतो. त्यामुळं मग वेळ जर व्हायला लागला तर मग मी अशा पद्धतीने शिक्क्यानेच रांगोळी झटपट अशी काढून घेत असते. तर सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि दिवाबत्तीचा वेळ झालेला आहे. तर सर्वात आधी म्हटलं आपण आता दिवाबत्ती करून घेऊया. सर्व दिवे आपण आता लावून घेऊया. जेव्हा मी दिवे लावत होते त्यावेळेस ओम बोलत होता की आई तू प्रत्येक वेळेस तूच दिवे लावते, मला पण आज लावायचे आहे. तर त्यांनीही मग त्यांनी दिवे एकाला एक लावून पहा अशा पद्धतीने त्यांनी लावलेले आहेत. आणि तो बोलत होता मला पण लावायचे आहे, तर त्याने अशा पद्धतीने सर्व दिवे लावून घेतलेले आहेत. आणि साहेबांची आज ड्युटी सकाळून होती, त्यामुळं आज संध्याकाळी कथाही साहेबच वाचणार आहेत. तर सर्व दिवे आता मी लावून घेतलेले आहेत. तर चला आपण आता पूजा मी कशा पद्धतीने मांडलेली आहे ते तुम्हाला जवळून दाखवते.
हे व्रत केल्याने मनातले सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली.
महालक्ष्मीची जेव्हा मी पूजा वाचायला घेत असते त्यावेळेसच मी घरातल्या सर्व सदस्यांना घेऊनच ती कथा सांगत असते किंवा पुढच्या पिढीलाही हे समजलं पाहिजे की कसं काय आहे, कोणती पूजा आहे, कोणती कथा आहे, हे त्यांच्या कानावरती पडलं पाहिजे. त्यामुळं मी सर्व सदस्यांना अगोदर घेत असते आणि त्यानंतरच मग कथा वाचायला घेत असते. आपली कथा वाचून झालेली आहे आणि ज्या आपल्या आरत्या असतात त्या घेतलेल्या आहेत आणि जेवढं शूट करेल तेवढं मी करण्याचा म्हणजे प्रयत्न केलेला आहे, कारण की पूजा करणं, शूट करणं हे खूप अवघड आहे. तुम्हाला हे म्हणजे दहा ते पंधरा मिनिटाचा जो व्हिडिओ दिसत आहे त्याच्यामागची मेहनत पाच ते सहा घंट्याची असते, त्यानंतरच हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करता येतो.
राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम आरती
तर अशा पद्धतीने आपली आता पूजा करून झालेली आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे.
त्यानंतर आपण आता उंबरठ्याची ही पूजा करून घेऊया. तर संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता मी किचनमध्ये आलेले आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि नैवेद्यामध्ये एखादा तरी गोड पदार्थ असायला हवा, त्यामुळं म्हटलं आपण शिरा झटपट होईल, त्यामुळं साजूक तुपामध्ये मी येथे शिरा बनायला घेतलेला आहे. थोडसाकच बनवते, परंतु साजूक तुपामध्ये जर चांगला बनवला तर छान लागतो. मुलांना पण आता भुका लागलेल्या आहेत, पहा किचनमध्ये येडे मारायला लागलेले आहेत. तर पहा अशा पद्धतीने आपला हा शिरा तयार झालेला आहे. तर पाच मिनिटाच्या नंतर आपण गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर म्हटलं आपण आता पापडही तळून घेऊया. तर हे दुकानमधलेच पापड आहेत, पांढरे शुभ्र आहेत पापड. त्यानंतर येथे मी फ्लावरची भाजी बनवलेली आहे, एकदम झणझणीत अशी फ्लावरची भाजी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण नैवेद्यासाठी ताट तयार करून घेतलेला आहे. तर आपण आता नैवेद्य देवीसमोर ठेवला की नंतर आपण जे उपवास केलेला आहे तो उपवास आपण आता सोडून घ्यायचा आहे.
तर मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची पूजा आपली करून झालेली आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.